नमस्कार, मी अर्चना जयंत गौरकर. स्वाती कर्वे यांच्या छंद फिरण्याचा या यूट्यूब चॅनलसाठी त्यांनीच लिहिलेल्या Oman Muscat या प्रवासवर्णनपर पुस्तकातील एका लेखाचं मी आज वाचन करणार आहे. मंडळी, या लेखात बखूर, नीळ, कापड तयार करणं, नैसर्गिक रंगात रंगवणं, कुंभारकाम, चांदीचे दागिने बनवणं इत्यादी गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. लेखाचं नाव आहे ओमानी उत्पादने, ओमानी बखूर आणि त्याचं महत्त्व. बाकी कुठल्याही सुगंधी द्रव्यापेक्षा ओमानमध्ये बखूरला जास्त महत्त्व दिलं जातं. धार्मिक कार्यामध्ये शुद्धीकरणासाठीही त्याचा उपयोग केला जातो. शरीराला, केसांना, कपड्यांना सुगंधी बनवण्यासाठी बखूरचा वापर केला जातो. त्यात राहती घरं आणि गाड्या आल्याच. प्रत्यक्ष सुगंध जाळणं, ताबकीर हे आनंद व शुद्धीकरणाशी संबंधित सामाजिक आणि आध्यात्मिक कृत्य मानलं जातं. विशेषतः लग्न, पहिला वाढदिवस म्हणजे होल होल अशा प्रसंगी. काही सुगंध हे आध्यात्मिक आणि स्वच्छतेच्या बाबतीत अधिक शक्तिशाली प्युरिफाईंग एजंट मानले जातात. त्याचे औषधी गुणधर्मही सांगितले जातात. त्यावर बरंच संशोधनही झालेलं आहे. बखूर कशापासून तयार झालं याचा विचार न करता अरेबिक बखारा म्हणजे सुवास किंवा धूर यासाठी हा शब्द वापरला जातो. बोस्वेलिया साकरा या झाडाचा डिंक किंवा चीक जे प्रत्यक्षात सर्रास बखूर म्हणून वापरलं जातं त्यापेक्षा हा शब्द निराळा आहे. डिंक हा एकटा स्वतंत्रपणे वापरला जाणारा असो किंवा आगार म्हणजे ऊद हा स्वतंत्र किंवा संयोगाने वापरला जाणारा असो, बखूरचे अनेक प्रकारही बऱ्याच गोष्टींची मिश्रणं असतात. वापरातील महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे उदाच्या कांड्या, चंदन, केशर, मस्क म्हणजे कस्तुरी, अनबार हे म्हणजे वेल माशापासून मिळणारे काही पदार्थ, डिंक, गुलाब पाणी आणि विविध सुवासिक तेलं याचा त्यामध्ये अंतर्भाव होतो.
ही मिश्रणं माणसागणिक आणि प्रदेशानुसार बदलतात. वैयक्तिक उपयोगात ऊद, चंदनाच्या चिपा, गुलाबाच्या पाकळ्या किंवा तेल, केशर आणि वर उल्लेख केलेले प्राणीजन्य पदार्थ अशा सुवासिक गोष्टींचा वापर शुद्धीकरणासाठी केला जातो. बरेचसे पदार्थ डिंकासारखे असतात. मातीपासून बनवलेल्या धूपदाण्यांमध्ये बखूर जाळतात. रॅक्सच्या खालच्या बाजूने धूर करून त्यातील वस्तूंना त्याचा सुवास दिला जातो. केवळ एखाद्या आवरणामध्ये घालून ठेवल्यास सुद्धा कपड्यांना त्याचा सुवास येतो. हे झाले त्याचे दोन प्रकार. पूर्वी घरगुती प्रकाराने बखूर तयार केला जात असे, तरी त्याची क्वालिटी मात्र तितकीच उच्च प्रतीची असते. लग्न समारंभासाठी तो खूप मोठ्या प्रमाणावर लागतो. जिथे पूर्वी नक्षीकाम केलेलं सुंदर मोठ्या झाकणाचं बाऊल असायचं, त्या ठिकाणी आता नक्षीदार काचेच्या भांड्यांचा वापर केला जातो. पाहुण्यांसाठी, कपड्यांसाठी, नवऱ्या मुलामुलीसाठी वेगवेगळी मिश्रणं वापरली जातात. ती तयार करण्यासाठी लग्नाआधी काही दिवस बायका एकत्र येतात. बखूर ग्राइंडिंग डे म्हणून तो दिवस साजराही केला जातो. आता मात्र मत्राह, सलालाह, निझवाच्या बाजारात आणि इतरत्रही बखूरचे अनेक प्रकार विक्रीसाठी उपलब्ध असतात. काही गृहोद्योगातही याची उत्पादनं होतात. त्याचेही मोठे ब्रँड आहेत. काही विशिष्ट प्रकार मोठ्या खानदानी कुटुंबांचे म्हणूनही प्रसिद्ध आहेत. ते छोट्या प्रमाणात काही वेळा स्वतः घरी बनवतात. कोरडं आणि तेलकट असेही प्रकार आहेत. पेटलेल्या निखारावर टाकून ते जाळले जातात. काही कामोत्तेजक म्हणूनही उपयोगात आणतात. Indigo in Oman. नीळ हा एक असा नैसर्गिक रंग आहे. इसाटिस टिंक्टोरिया किंवा वोड आणि पॉलिगोनम टिंक्टोरम म्हणजे रंगाऱ्यासाठीची निळ. इंडिगो फोरचं कल्टिवेशन काही भागात केलं जातं. निळीचा वापर करून काही तासांच्या प्रतीक्षेनंतर पांढऱ्या रंगाचं चार मीटरचं लिनन सुंदर निळाशार तजेलदार हिरव्या किंवा जांभळ्या रंगातही रंगलेलं आढळतं. इंडिगोफेरा अर्जेंटिना आणि इंडिगोफेरा कुरुला हे दिसायला लसुनाग्रासारखे असून बहालामधील पुरातन वस्ती जमिनीचा जमिनीचा पोत सुधारण्यासाठी हे गवत मुद्दाम लावले जाते. जनावरांना चारा म्हणूनही त्याचा उपयोग होतो. इंडिगोच्या जातीतलं जरी हे असलं तरी नीळ मात्र नव्हे.
युनेस्को वर्ल्ड हेरिटेज असं ह्या ठिकाणाला म्हटलं जातं. एका किल्ल्याच्या खाली हा बाजार भरतो. मातीचे मोठे साठवणीचे रांजण इथे बघायला मिळतात. उल्लाह म्हणजे ओमानी कॉफी पॉटही इथे असतात. तांबे, पितळ, चांदीमधली हस्तकला, ज्वेलरी, बास्केट, सजावटीचे सुंदर ट्रे, कप, बाऊल, तसेच धातूची वेगवेगळी भांडी, लाकडी कोरीव काम, विणलेलं रग पर्यटकांना इथे बघायला मिळतं. याच मार्केटच्या छपरावर पूर्वी अमरनी रंगवलेली लांबलचक कापडं वाऱ्यावर हेलकावताना दिसायची. खालच्या कामाच्या ठिकाणी रंगवून ती इथे वाळवलेली असत. खास प्रसंगी वापरायच्या कापडांना ब्रशिंग स्टोनने पॉलिश केलं जाई. गरज असेल तर रंगाचे आणखी थरही चढविले जात. अमर नावाच्या प्रसिद्ध असलेल्या माणसाचं हे काम आता दुसरं कोणी करत असेल. तंत्र सुधारलं तरी कामं मात्र हातानेच करावी लागतात. पॉटरी म्हणजेच कुंभारकाम. बहाला पॉटरी. बहाला इथली माती खूप विविध छटांमध्ये आढळते. मोतिया, गुलाबी, बेजपर्यंत वेगवेगळ्या छटा आढळतात. त्यामुळे नैसर्गिक रंगातही काही वस्तू, कलाकृती खूप छान करून मिळतात, सुंदर दिसतात. सिटी वॉलपासून हजार माउंटनपर्यंतच्या भागात अशी माती आढळते. ती भांड्यांमध्ये पाणी घालून साठविली जाते. खाली बसली की ती काढून त्यावर प्रक्रिया करून विशिष्ट तंत्राने गार करून आकार देण्यासाठी चाकावर पाठविली जाते. हे म्हणजे कुंभाराचं चाक. हँगिंग्स, जार, कॉफी पॉट, घरगुती उपयोगाची भांडी मोठ्या प्रमाणावर तयार करून मध्यस्थामार्फत ती विकली जातात. या ठिकाणी फर्नेसमध्ये ती आवश्यकतेनुसार तीनशे ते नऊशे सेंटीग्रेडच्या तापमानात भाजून कठीण बनवली जातात. त्यावर थाप मारून बघितली असता आवाजही मस्त येतो. झिरपणाऱ्या जारमध्ये पाणी खूप छान गार होत असल्यामुळे त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी आहे. मात्र औषधे आणि मध साठवण्याचे जार झिरपणारे असून चालत नाहीत, ते वॉटरटाईट केले जातात. आपल्याकडच्या लोकांना हे कुंभारकाम बिलकुल नवीन नाही.
बतीना पॉटरी. पूर्ण वेळ काम करणारे दहा कुंभार सुद्धा त्यावेळी तिथे नव्हते. आताही फार वाढले असतील असं नाही, कारण मुलं शिक्षणानिमित्त बाहेर पडतात किंवा कमी कष्टाची वेगळी कामं करायला बघतात. इथल्यासारखाच पण विशेषतः मुलांचा ओढा तिथेही शहराकडे असतो. पुरुष प्रामुख्यानं चाक फिरवण्याचं काम करतात आणि बायका भांड्यांना आकार देतात. बायकांचा कामात संपूर्ण सहभाग असतो. पाण्याचे जार हे येथील प्रमुख उत्पादन. उंच सुरयांसारख्या भांड्याच्या मानेवर समांतर रेषा ओढण्यासाठी लाकडी कंगवा किंवा फळी सदृश्य वस्तू वापरतात. येथे क्लासिक वस्तू बनवतात. हलवा हलवा ठेवण्यासाठी पाण्यासाठीची भांडी, स्वयंपाकाची भांडी, बर्नरसारख्या वस्तू इथे मिळणाऱ्या बारीक मऊ मातीपासून हलक्या राखाडी रंगापासून ते पांढऱ्या शुभ्र रंगापर्यंत वस्तू तयार होतात. मध्यंतरी इकडेही प्लास्टिक आणि एनॅमलचा वापर खूप वाढला होता, परंतु हाताने बनवलेल्या वस्तूंना आंतरराष्ट्रीय बाजारात वेगळीच किंमत असते. वारसा लयाला जाता कामा नये असं लक्षात आल्यानंतर लोक पुन्हा याकडे वळले. तंत्रज्ञान विकसित झाल्यानं काम थोडं सोपं झालं. जळण कमी लागणाऱ्या गॅसच्या भट्ट्या अस्तित्वात आल्या. पॅकिंगमध्येही फरक पडला. चांदीचे दागिने बनवणं हा इथला एक मोठा उद्योग आहे. विशेषतः बायकांना लागणारे दागिने इथे तयार होतात. त्यांना स्थानिक बाजारपेठेत भरपूर मागणी असते. आपणही एरवी चांदीच्या वस्तू इतक्या मोठ्या प्रमाणात बघत नसू. फिरायला आणि बघायला गेल्यावर साहजिकच त्या बघितल्या जातात. खूप वेगवेगळी डिझाईन्स या दागिन्यांमध्ये बघायला मिळतात. सोन्याचे दागिने मात्र दुबईहून आयात केले जातात. आता दळणवळण सोपं झालं आहे, त्यामुळे एकूण व्यवसाय वाढवायला कायम पाठबळ मिळत राहिलं आहे. धन्यवाद. हा एपिसोड आपल्याला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा.